भागाची पाहणी केलेली आहे.
आज अ, दिंडोरीमध्ये मी द्राक्ष बाग, डाळिंबाची बाग आहे, या ठिकाणी मुद्दाहून पाहणी करायला इथे आलेलो आहे. आपण बघता सततधार पाऊस सुरू आहे, म्हणजे अ, पाऊस थांबतच नाही. एखाद दिवस थांबला तर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी पुन्हा मुसळधार पाऊस पडतोय. अ, सगळ्या जमिनी पूर्ण ओल्या आहेत आणि त्यामुळे बाग द्राक्ष बागायतदार जे आहेत, त्या बागा ज्या आहेत त्यांचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान होत आहे. म्हणजे वर्षाचे वर्ष त्या बागा पडून राहतील, त्यांना कुठे द्राक्षच लागत नाही आहे, अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. त्यामुळे द्राक्ष बागायतदार जे आहेत ते अतिशय चिंतित आहेत. पण अ, शासनाकडून निश्चित त्या संदर्भामध्ये मी उद्या कॅबिनेट आहे त्यावेळेला मी कॅबिनेटमध्येही बोलेल, त्यांना जास्तीत जास्त काय मदत करता येईल. त्याचबरोबर डाळिंबाची शेती आहे, इथे टमाटो मोठ्या प्रमाणात होतात, कांदे होतात, पण सगळेच पिकं यावेळेला आपण बघितलं अतिवृष्टीमुळे संकटामध्ये आहेत. म्हणजे अ, शेतकरी खरंच हवालदिलच झालेला आहे. इतका पाऊस अ, या ठिकाणी सतत चालू आहे, पण काल इतका पाऊस झाला, काही भागांमध्ये दररोज पाऊस पडतोय. त्यामुळे मला असं वाटतं की यावेळेला तर अ, कधी नव्हतं भूतो न भूतकाळ असं अशी परिस्थिती यावेळेला पावसाची या ठिकाणी आहे. आणि म्हणून अ, अ, निश्चित या ठिकाणी जिल्हाधिकारी आहेत, आमचे सगळे लोकप्रतिनिधी आहेत, अ, आम्ही या भागाची पाहणी केलेली आहे. या संदर्भामध्ये एक पथक दिल्लीहून अ, मुद्दाम बघायला अ, या ठिकाणी बोलावलेलं आहे, ते येणार आहेत. पण जास्तीत जास्त शेतकऱ्यांना कशी मदत करता येईल, त्यांना पुन्हा कसं उभं करता येईल, कारण एकेका एकरमध्ये दोन दोन लाख रुपये खर्च वर्षाला या ठिकाणी द्राक्ष बागांना लागतोय, पण इथे उत्पन्न आता शून्य झालेलं आहे. त्यामुळे खरंच शेतकरी खूप मोठ्या संकटामध्ये सापडलेला आहे. त्यांना निश्चित मदत करण्याच्या संदर्भामध्ये या कॅबिनेटमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, उपमुख्यमंत्री महोदय यांच्याशी आम्ही चर्चा करू आणि जास्तीत जास्त मदत कशी देता येईल यासाठी प्रयत्न करू.
भाऊ, खरं तर काही.